बैलगाडी शर्यत ग्रुप कुमठे यांच्या सौजन्याने आजचं हे मैदान तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान संपन्न झालं. ही बैलगाडी शर्यतीची परंपरा गेल्या अनेक वर्षाची या ठिकाणी या कुमठेसाठी आहे आणि पहिल्यापासून आपण पाहिलेलं आहे, आम्ही लहानपणापासून पाहतो या कुमठे वनीकरण मैदानामध्ये दक्षिण उत्तर फाटी होती, आता ही पूर्व पश्चिम फाटी बनवलेली आहे. अतिशय सुंदर असं हे मैदान तयार केल्यानंतर हे तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान कुमठेकरांचं. पहिल्या मैदानामध्ये फायनल झाला होता, योग्य संपूर्ण बक्षीस या ठिकाणी बैलगाडी मालकांना वाटप केलं होतं. दुसऱ्या पर्वातल्या दुसऱ्या मैदानामध्ये या ठिकाणी दिवस मावळल्यामुळं आणि पाऊस झाल्यामुळं फायनल होऊ शकला नाही, परंतु महाराष्ट्रातलं हे आदर्श मैदान म्हणून या ठिकाणी त्या मैदानाचा नामोल्लेख केला जाईल, कारण फायनल झाला नाही तरी सुद्धा या ठिकाणी बक्षीस चिठ्ठ्यांवरती जशी आहेत, जशा चिठ्ठ्या निघाल्या त्याप्रमाणे या ठिकाणी बक्षीस वाटप केलं. आणि आजचं हे तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान, आजच्या मैदानामध्ये जवळपास 425 बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग नोंदवला. त्यामध्ये 32 गट आदतचे झाले आणि दुसऱ्याचे 17 गट झाले, एकूण 49 गट झाले आणि त्यामध्ये 7 सामने 7 सेमी झाले. 7 सेमीमध्ये 2 या ठिकाणी दुसऱ्याच्या सेमीमध्ये एक सामना निकाल झाला आणि आदतच्या सेमीमध्ये सुद्धा एक सामना निकाल झाला. अशा एकूण 8 गाड्या पळाल्या, 9 गाड्या होत होत्या, परंतु एका गाडी मालकाचं संगनमत झालं, त्यामुळं 8 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या, 8 गाड्या पळाल्या. तो निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानासाठी 8 गाड्या फायनलला पळाल्या, त्या 8 गाड्यामध्ये 2 गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, बाद झाल्या, त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस आज या ठिकाणी दिले जाणार आहे. तास क्रमांक 4 मधून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्रमाऊली आणि तास क्रमांक 6 मधून पाहिली गाडी पिरसाई प्रसन्न शिरंबे, या 2 गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, त्या गाड्या उत्तेजनासाठी पात्र झाल्या.
सुंदर गाडी पळाली. कैलासाची सुखदेव व्यक्ती फडतरे वाकेश्वर, अमर फौजी वाकेश्वर यांचा यक्का आणि त्यांच्या जोडीला पळाला स्वस्तिक ग्रुप हनुमान नगर नोने यांचा स्वस्तिक. आणि दुसरं उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी पीरसाई प्रसन्न शिरंबे यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. विजय सनस आसरेकरांचा लाल्या आणि त्यांच्या जोडीला पळाला शिरंबेकरांचा सुंदर. सुंदर आणि लाल्या आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा 6 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी आप्पा पैलवान कुमठे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6 नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. आप्पा पलवान कुमठेकरांचा राजा आणि त्यांच्या जोडीला डावीला पळाला संपत पवार औंधकरांचा जलवा आणि राजा आणि जलवा या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. कडगुणकरांचा चिक्या.
त्यांचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आलेला आहे.
कडगुणकरांचा चिक्या आणि अप्पा पहलवान कुमटेकरांचा राजा या दोन गाड्यांचा या ठिकाणी सेमीफायनल 3 मध्ये सामना निकाल झाला होता. त्यातले संगनमत होऊन एक गाडी पळाली, अप्पा पहलवान कुमटेकरांची गाडी. भव्य आणि दिव्य मैदानाचा आजच्या मैदानातील 5 नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी खंडोबा प्रसन्न सुजित पांडोळे कुमठे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. अण्णा पहलवान सासुरेकरांचा लिमजा आणि त्यांच्या जोडीला पळाला सुजित पांडोळे कुमटेकरांचा बाजी. बाजी आणि लिमजा आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी, 4 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न स्वर्गीय अनिल दादा पाटील प्रतिष्ठान पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. सरपंच दत्तानाना धायगुडे आणि अभिषेक गोवेकर लोणंदकरांचा बाजीराव आणि त्यांच्या जोडीला पळाला सुहास निंबाळकर आदरकी आणि नामवंत झेंडापंच राजेंद्र बापू दनवडे कोरेगावकरांचा शंकर. शंकर आणि बाजीराव आजच्या मैदानाचे चौथ्या क्रमांकाचे या ठिकाणी मानकरी आहे.
सुंदर अशा मैदानाचा 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी हॉटेल तृप्ती लॉज वाई या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. हॉटेल तृप्ती लॉज वाई शर्यत ग्रुप लिमकरांचा बबल्या आणि त्यांच्या जोडीला पळाला ज्ञानेश्वरी बाळासाहेब टिटवाळा अडिवली आणि वैभव शेठ चव्हाण रायगाव यांचा माऊली. माऊली आणि बबल्या आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील 2 नंबरचा मानकरी, 2 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी सुंदर फॅन्स क्लब घोटावडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 2 नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. धनंजय यादव सर इस्लामपूर आणि चित्ता शंभू ग्रुप गोळवाडी रामोसवाडीकरांचा अंजीर आणि त्यांच्या जोडीला पळाला गब्बर फ्रेंड सरकार मुळशीकरांचा सुंदर. सुंदर गाडी पळाली कांदा ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी. अंजीर आणि सुंदर आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि सुंदर अशा मैदानाचा 1 नंबरचा मानकरी, ज्या गाडीनं कडानं 1 नंबर केला ते 8 नंबर तासावनं पळालेली गाडी खुशी प्रज्योत माने खेड सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. कैलासवासी संजय अप्पा माने खेड सातारा आणि कृषी प्रज्योत माने खेड सातारा यांचा उजवीला पळाला विमान आणि डावीला पळाला पळस मंडळकरांचा लक्षा. सुंदर गाडी पळाली शरद ड्रायव्हर कोकराळकरांनी. लक्ष आणि विमान आजच्या मैदानातील कुमठे वनीकरण मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
प्रथमतः या ठिकाणी सर्व उपस्थित गाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग नोंदवला आणि मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल या ठिकाणी बैलगाडी शर्यत संघटना कुमठे यांच्या वतीने आपला मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी बक्षिसाचं वाटप केलं जात आहे. बक्षीस घेण्यासाठी स्टेजवर या.